काँग्रेसचे नेते अमरनाथ राजूरकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी प्रतोद, महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा नांदेड शहर काँग्रेस कमिटीचे महानगराध्यक्ष, माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त युवक उत्तर विधानसभा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष हंसराज सुभाष काटकांबळे यांच्या वतीने माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम घेतले जातात. त्याचप्रमाणे यावर्षी माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी नांदेड रेल्वे स्टेशन परिसरात गरजू लोकांना मायेची ऊब देण्यासाठी ब्लँकेट्स वाटप करण्यात आले. अर्धापूर नगरपंचायतीचे नगरसेवक सोनाजी सरोदे, युवक काँग्रेसचे उत्तर अध्यक्ष विक्कीभाऊ राऊतखेडकर, शहर काँग्रेस कमिटीचे चिटणीस सुभाष काटकांबळे, शहर सचिव नागेश सुलगेकर, उत्तर युवक काँग्रेसचे महासचिव शुभम वाघमारे, नितेश दुर्गम, विजय गोडबोले, यशवंत चिखलीकर, रोहित खंदारे, साई देशराज, वांशराज बेंद्रीकर, विनय करमकुंडा, सय्यद सोहेल, शेख जबार, कौस्तुभ देशमुख, आदित्य जोंधळे, सम्यक सरोदे, ऋषी मल्हारी यांच्यासह आदींची यावेळी उपस्थिती होती.
दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आमचे नेते अमरभाऊ राजूरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज रेल्वे स्टेशन नांदेड परिसरामध्ये आज नांदेड उत्तर विधानसभा यांच्या युवक काँग्रेस यांच्यातर्फे गरजू व्यक्तींना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आम्ही यावेळेस घेतला. त्याच्यानंतर सर्व नागरिक, म्हणजे जे काही गरजू लोक होते, त्यांना आम्ही भाऊच्या वाढदिवसानिमित्त ब्लँकेट वाटप केले. यावेळेस आमचे अध्यक्ष मोठे भाऊ विकीभाऊ राऊत खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे पूर्ण नियोजन केलं.
किती ब्लँकेट?
50च्या वरी आहेत हा, 50च्या वरी ब्लँकेट आहेत हा. अमरभाऊ राजूरकर यांना वाढदिवसानिमित्त नांदेड उत्तर युवक काँग्रेसतर्फे हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा आणि दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी बी अजून असाच काही नवीन उपक्रम नांदेड उत्तर विधानसभेतर्फे आम्ही आयोजित करू व लोकांना याचा लाभ हो असा कार्यक्रम आम्ही येणाऱ्या वर्षी भाऊच्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करू दरवर्षी.